हॅलो फ्रेंड, नमस्ते. सारिका दादा चॅनलवरती खूप खूप स्वागत आहे. आज आमच्या पिल्लूचं टकलू करायचे, म्हणजे जावळ काढायचे, त्याची चालली तयारी. चला मग दाखवू. ओके, हाय कर, हाय, हॅलो हॅलो, हात दाखव. हॅलो गाईज. हो, आणि बाळाला आमच्या सर्दी झाली, आजारी पडलंय. हट. चला, शिनू करती तयारी, रंगोली निकाल रही है शिनू. इथे चालले, देवांश पण खेल रहा है. सही से जो क्या कर रही है? क्या खा रहे हो? आज का है माहिती है का? तुम्हारा प्यारा प्यारा भाई आज टकला होने वाला है.
बाबू, पहले तेरी चोटी बनी थी, अब तो दिखेंगे मेरे बाल.
बाल ही नहीं दिखेंगे. चला मग आपण तयारी करूयात. ओके, चलो कपड़े चेंज करके आते हैं 2 मिनट में.
पोच के लो बोला मम्मी ने.
बघ हे पाट. श्री, श्री, सानू, लाईट लाव बाळा.
काय प्रॉब्लेम?
नाही नाही नाही, नो प्रॉब्लेम. चला का, रेडी रेडी झाला?
सारिका.
खालून घे ना बाबा बूट. हा, thank you मामा. बस बस.
खाऊ दे, खाऊ दे, खाऊ खाऊ.
सोने, इकडे बघ एक मिनिट.
खाऊ दे जरा, खाऊ. ए, दिवा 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 बाप्पा.
अशी कोरी बघ रे सोने, वरी बघ इकडं. एक मिनिट हा.
झिंगूर लंगूर साईडला जाते.
मी कसे पण काढतो, त्यातलं चांगले येते एक दोन, नाही का?
पडले पडले.
ते लावू.
हो, हा, हा, हो, हो, हा. ए, ओके, हा. हो, हो. दिवाला हात लाव.
छान व्हिडिओ.
दिवाला हात लाव. देव बाप्पा हो.
हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. सर्वांचे खूप स्वागत आहे आपल्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर इथं चाललं आमच्या श्रीचं जावळ काढायचं, पण श्री काय ऐकत नव्हता, खूप जास्त रडत होता. कारण त्याचं पण कारण तसंच आहे, कारण त्याचा मामाला बघून घाबरतो, कारण येताना जाताना मामा त्याला सारखा मारत होता ना, त्याच्यामुळं तो मामा मारल म्हणून घाबरत आहे आणि रडत होता तो खूप जास्त. आवरून त्याच्या हातामध्ये कैची वगैरे पाहून तो जास्तच घाबरत होता आणि एवढा रडत होता की पूर्ण घर डोक्यावर घेतलं होतं. पण एक वर्ष झालेलं आहे त्याचं जावळ काढलेलं नाही, त्याच्यामुळे आमची धाव गडबड होती की आता त्याचं जावळ काढायचं. आणि तो आजारी पण होता, चिडचिड करत होता, थोडं सर्दी, खोकला, ताप सगळं झालं होतं त्याला, कारण थोडंसं हवामान बदललं की मुलांचं लगेचच तब्येत वगैरे बिघडती. तर चाललं होतं, दादांना शेवट म्हटलं तू मांडीव घे बाबा ते त्याला, मी तसंच काढतो.
तर पुण्याला आले होतो आम्ही त्यावेळेस, मग तिथंच करायचं ठरवलं. आणि कारण आता पाडवा पण होता आणि पाडव्यालाच काढायला पाहिजे होतं खरं तर, पण पाडव्याचं कसं गावी जाणार, परत तो इकडे पुण्यात राहतो आणि आम्ही गावी जाणार होतो, त्याच्यामुळे त्याचं पुन्हा येणं झालं नसतं आणि राहून गेलं असतं, त्याच्यामुळे आम्ही काढलं नव्हतं. आणि आज बघा तो किती रडत आहे एक बट काढण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही त्याला घेऊन घरी तर तो काय करून देत नव्हता, त्याला घेऊन आम्ही बाहेर गेलो आणि तिकडे जाऊन ते बाकीचे त्याचे केस वगैरे कट केले. तर व्हिडिओ मी नाही काढला, हा असं कोणीतरी काढला, त्याच्यामुळे खूप जास्त कॅमेरा वगैरे हलवला होता. It's okay, घ्या सांभाळून. आणि चला मग पिल्लू तर असं रडत होतं जसं का त्याला काय केलं आणि काय नाही. जिपरं पोरगं होणार आता टकलं.
अरे यार, ही कुछ कुछ होते मधली हीच झाली आज.
तर दोन्ही मामा आले होते, मस्तपैकी चाललं होतं दोघांचं पण, त्याला घेत होते पण दोघांकडं पण तो जात नव्हता, खूप रडत होता, म्हणून त्यांच्याबरोबर मी पण ते घेऊन फोटो वगैरे काढला. आणि हा शेवटचा भाचा आहे, सगळ्यांची सगळे झालेले, आता शेवटचा आमचा श्रिया होता. तर दोन्ही मामांना कपडे वगैरे घेतले आणि मामाने पण पिल्लूला कपडे घेतले होते आणि मस्त झालं छानसं सेलिब्रेशन आमचं. छोटंसंच केलं, जास्त काय आम्ही मोठं वगैरे केलं नाही, एकदम छोटंसं करून घेतलं होतं.
त्याचे केस कापले म्हणून रडतोय तो.
कसं वाटलं सेलिब्रेशन हे नक्की नक्की सांगा. आणि असेच आपले छान छान आता गावाकडे जाणार आहोत, त्याचे पण तुम्ही व्हिडिओ नक्की पहा. आणि आता आम्ही गेलो होतो त्याचं जावळ पूर्णपणे, म्हणजे त्याला आता टकलू करायचा होता, कारण एक बट घरी काढली, बाकीचं तो काय करून दिलं नसतं किंवा मशीन वगैरे घरी नव्हती, तर त्याला आता झिरो मशीन लावून घेणार आहोत. खरं तर म्हणजे त्या ह्यानी काढायला पाहिजे आपल्याला, काय ते एकदम खोडून काढायचं होतं, पण त्याने न काढता आम्ही ब्लेड वगैरे न लावता आम्ही डायरेक्ट मशीन लावली, कारण तो खूप रडत होता आणि ब्लेडने वगैरे केली असते तर ब्लेड त्याला लागलं असतं, त्याच्यामुळे ते म्हटले नका करू, तो खूप आता मोठा म्हणजे 1 वर्षाचा झालेला आहे आणि 1 वर्षाची मुलं खूप हलतात ना, त्याच्यामुळे ते म्हटले डायरेक्ट मशीन लावा. आणि हा मुलगा आहे म्हणले त्याला काय एवढं ब्लेड वगैरे लावायची गरज नाही आहे, कारण मुलांची दाटं येतात कापून कापून केस. तर म्हटलं चला आता जाऊ द्या, घेतला आम्ही त्याला झिरो मशीन लावून, पण तो काय सीटवर बसत नव्हता, त्यांनी सीट वगैरे दिला होता, त्याला मम्मीच्याच गोदीत बसायचं होतं, त्याला ते मशनीचा आवाज येत होता आणि घाबरत होता, तो मस्तपैकी माझ्या गोदीत बसला होता.
इसको फील हो रहा है. क्या?
आणि तो खूप रडत असल्यामुळे थोडेसे शिजूला म्हटलं थोडं कार्टून लावून दे. त्याच्यामुळं मी इथं वॉइस ओव्हर करत आहे आणि आवाज पण खूप येत होता मशनीचा पण, झिरो मशनीचा. तर पूर्ण त्याच्या अंगावर केस, माझ्या पण पूर्ण अंगामध्ये केस गेले होते आणि खूप टोचत होती ती लहान लहान केस. आणि मोबाईल लावल्यामुळे थोडं शांत बसला होता. मध्ये मध्ये त्याला पुन्हा रडायचा तो.
टकलू कर रहा है. तेरे टकलू करना है ना टकलू?
बसायचं.
बैठो. पहले अशोक मामा करेगा, अशोक मामा के साथ बाबू बैठेगा और फिर अशोक बाबू अपना टकलू करेगा टकलू.
हा, बघून घे, बघून.
ओके, आराम से बैठ रहा है, अभी रोने वाला है शायद से, देखो.
त्याला चेअरवर.
हे इथं बस.
खेळायला दे बरं. हां, चला उभा राहा.
हे बघ ना.
बस इतना छोटा है, इसलिए ये सीट लगानी पड़ रही है.
तुला काय पाहिजे खेळायला? खेळायला काय पाहिजे?
तिथं बस.
खूप रडला तो, एवढा कधीच रडला नव्हता. आज खूप जास्त रडला. तो म्हणत असेल माझ्या काय करतात माझ्यासोबत हे. तर दादा त्याच्या अंगावरचे केस वगैरे काढत होता आणि बघा हा टकलू घरी आणला. टकलू एकदम खुश पण आणि सारखा सारखा डोक्याला हात लावत होता. त्याला वाटत होतं सगळे केस कापले गेले.
त्याला खाली
देवांश, स्माईल कर ना देवांश, स्माईल.
खूप जास्त
टकलूची पप्पी.
कसा वाटला हा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि असंच आपल्या गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर बेल आयकॉनची घंटा प्रेस करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल.